नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने सर्वांना आजचा दिवस खूप छान आनंदात जावो. आणि मी मागच्या व्हिडिओत म्हटल्याप्रमाणे आमच्या बिल्डिंगचा पंप बिघडला होता, त्यामुळे सगळ्यांचे पाण्याचे खूप प्रॉब्लेम झाले होते आणि finally आमचा नवीन पंप आला आहे. त्यासाठी ही आरतीची तयारी सुरू आहे. आमच्या बिल्डिंगमधल्या महिला आहेत सगळ्या, त्या आता इथे औक्षण करणार आहेत. कारण एखादी नवीन गोष्ट आणली आपण घरात असो किंवा कुठेही, तरी त्याची सुरुवात ही आपण आरती करूनच करतो, म्हणजे शुभ मानतो आपण. तशाच प्रकारे आता इथे पंपाची आरती करतायत आणि नंतर मग हा पंप बसवण्यात येईल. म्हणजे finally आमचं पाण्याचं टेन्शन जाईल. हे मो म्हणजे ही गरज आहे, पाणी म्हटल्यावर सगळ्यांचीच गरज असते. तर आता इथे पंपाची एक एक जणी आरती करतायत.
नवीन आणली नवीन.
हो, नवीन.
पाच पाच झाले. आता आले बंद चालू आहे.
मला वाटतं दहा वर्ष तरी चालणार. वीस वर्ष चालणार.
त्या बाजूला
चांगली गोष्ट, चांगली गोष्ट. मग तेच
नाही, पण दोन तीन दिवसात वर वीस वर्ष आठवली. हा, काय करू?
हो सर.
नाही, अध्यक्ष सेक्रेटरी बरोबर आहे, थांबा.
हा, उलटा उलटा.
नाही, मी फोटो काढतो.
या. हा, बोला. हो.
कुठेतरी.
हो, फोटो राहू दे.
बोला तुम्ही.
हो, इकडे या.
थांबा थांबा
हो, आग लावायचं आहे.
सगळे असे जरा जवळ या. हो महिला मंडळ असं या जरा. या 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 थांबा गुरुजी.
हो, इकडे या तुम्ही. हो, जा तुम्ही इकडे तुम्ही.
हो पालकर या जवळ या. थांबा. हा बस.
असे असे
ओके आंबेकर सर. हा
हो सोलकर, तुम्ही इकडे या. हो.
ओके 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 बस.
हो सर, तुम्ही इकडे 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 या.
तुम्ही कुठे तुम्ही कुठे तु- तुम्ही या, सेल्फी मारा.
इकडे इकडे. इकडे नंतर काढा.
होईल ना?
बोलताय का?
हा बस, ओके.
हां हा, हे परमेश्वरा, या ठिकाणी आज बोरिंग आम्ही मशीन आणलेली आहे, ती चांगल्या प्रकारे या ठिकाणी सुरळीत सुरळीत चालू दे आणि आम्हाला सगळ्यांना पाणी देऊन समाधान कर, असे तुझ्या चरणी मी प्रार्थना करतो.
आपले झाले. बोल. हा,
आणि ही बोरिंग आज चूक काय झाली असेल ते माफ कर आणि ही बोरिंग आज
काय चूक वगैरे झाली असेल तर मान्य करून घ्या. केलं देऊ.
कोकणी माणसात ते हे मला लय आवडतं.
पाण्यामध्ये सोडत आहोत, तू त्याला दीर्घ आयुष्य दे, ही तुझ्या चरणी प्रार्थना करतो.
कोंबडा अमावस्येनंतर ना? कोंबडा अमावस्येनंतर ना?
माझा कधी बघा, माझा कधी बघा.
आता बाराला यायला लागेल. गुरुवार आहे ना? नाही, तो गुरुवार अमावस्या आहे ना.
आपण शुक्रवार यायला लागेल का?
हा, शुक्रवार, गुरुवारी तो काला.
तिथे पण तो त्याच्यात पाणी.
चला, आता थोडी आहे शेवटची दहा मिनिटं आम्हाला जायला लागेल.
हे बघा प्रेक्षक.
आणि बघा आज आमचे आज पनीर टिक्का.
काय बनतंय आपल्याकडे सांग ओम? पंप लावल्याच्या आनंदात.
आणि मला हे आवडीच आहे, मी बरोबर ऐकलं.
हे ओमला आवडतं. ओमने नाव पण बरोबर ओळखलं.
आणि आता आणि आता मी कॅमेरा धरणार ते.
थांब, ते दाखवते.
बघा, सिटी बोलते, सिटी बोलते, हँग हँग करून तुमच्या अंगावर उडेल, साईडला व्हा जरा.
हे बॅटर आहे पनीर टिक्क्याचं. इकडची शिट्टी वाजते. कुकरला भात आहे.
आता मी कॅमेरा धरीन.
हम्म अजून थोडंसं काम बाकी आहे आमचं. हे बघा,
आता मी कॅमेरा धरला, माझं तोंड दाखवतो. हाय.
असं इकडे दाखव. अभ्यास बराच राहिलाय आणि हा कॅमेरा धरायला आलाय.
<laughs> बाहेर अभ्यास माझा. मग मामाचा टेबल मध्ये कंपास हा अभ्यास आहे.
बघा, एवढा सगळा अभ्यास ओमचा बाकी राहिलाय. हा, आधी अभ्यास कर.
आता अजून एक बनवते.
आता एक बॅच झाली आहे, दुसरी.
आणि तिसरी,
मध्ये काय आहे? शिमला मिरची आणि टोमॅटो आहे.
त्याच्यानंतर तिसरी.
मग तिसरी. अजून एक आमच्याकडे यातला सई आहे, दोन आहे. आणि तिकडे कोथिंबीर कापून ठेवली आहे.
आणि तिकडे तिकडे फ्ला
कोथिंबीरीच्या वड्या करायच्या आहेत, पण आज नाही करणार आहे, आज फक्त उकडून ठेवणार आहे, उद्या करायचे.
तर बघा, चिक चिकटला आणि फ्लावर क्यूटच.
हां, इथे फ्लावर आहे.
लायटर कुठे आहे?
हा बघा, लायटरची जागा तिकडे आहे, पण तो बऱ्याच वेळेला इथेच ठेवला जातो.
बर्नर घासून काढू.
आणि हे बघा, तिथे काय काका.
हे बघा काय भेटलं, इरेजर क्यूट क्यूट आहे.
कोणते कोणते आहेत सांग, कसले कसले आहेत?
स्ट्रॉबेरी आणि पायनॅपल, कलिंगड, वॉटरमेलन, हे माहित नाही, किवी,
पायनॅपल, वॉटरमेलन, ते काय हे काय किवी आहे काय ग? ते काय आहे ग हे हे रेड कलरचं? चेरी.
चेरी.
किवी नाही, चेरी. आणि हे काय, हे लेमन आहे, हे लेमनचा पीस आहे ना तो?
हा
हां,
दोन्ही साईडला आहे
खायचं नाही येत ते.
इरेजर आहेत.
हां, ते अभ्यास करणाऱ्या मुलांसाठी आहे.
आता मी त्यांना नेत नाही, आता मी नेत नाही ते इरेजर जुने झालेले ते असतात ना, ते घरी वापरणार मी.
हां, घरी वापरायचे. हां,
ओम कुठे आहे? लपलाय.
काय माहिती कुठे गायब झालाय, खेळायला गेला वाटतं.
त्याच्यात काय आहे ग?
इथे नाही आहे, काहीतरी बोचकं ठेवलेलं आहे इथे. ओम नाही आहे
ओबड दोबड लागतंय. काय आहे? आवाज येतो.
इथे, काहीतरी मा मांजर आहे वाटतं. आ हा बघा इथे लपलाय, आम्हाला माहीतच नव्हता हा इथे लपलाय तो.
आता दीदीची आली, आता दीदीची आली.
आडी नको, डीची आडी कसली, डीची आडी. हा तिकडे बघा, अजून वेळ आहे.
परत जा, परत जा, आज जा.
आज बघा आमच्याकडे काय आलंय, एक मिनिट दाखवते. हे बघा आज आमच्याकडे काय आलंय. हे अयोध्येतून अक्षता आल्या, अयोध्याभूमीतून. आणि हे बघा अशा पद्धतीने अयोध्येचं रामाचं मंदिर बांधण्यात आलं आहे आणि त्याचं प्राणप्रतिष्ठापना किती तारखेला आहे सांग?
सिमरन नागवेकर, सिमरन
बावीस जानेवारी.
बावीस जानेवारीला आहे.
नागवेकर.
या अक्षता प्रत्येकाच्या घरोघरी वाटल्या जाणार.
आजच्या व्हिडिओ कसला वाटला तर
इकडे बघा, ह्याला थंडी भरली आहे अर्धी.
हो, इकडे दाखवते ये.
गोधडी बघा कुठे आहे.
आजचा व्हिडिओ कसला वाटला, आजचा
दाखवते ये.
कसला वाटला?
दाखवते ये.
आजचा व्हिडिओ कसला वाटला तर नक्की सांगा. लाईक आणि शेअर सबस्क्राईब करा. बाय.
बाय.
इकडे ये.